राम जन्मभूमी येथील प्रभू श्रीरामचंद्राचे प्राणप्रतिष्ठापना होणार असून मंदिर स्थापनेसाठी अयोध्येतून अमृत मंगल अक्षता कलशाचे सोलापुरात आगमन झाले. त्यांचे दिव्य मंगल दर्शन भागातील निलगार ज्ञाती संस्था संचलित दक्षिणा काली माता मंदिर, ग्रामीण पोलीस मुख्यालयासमोर, पद्मशाली चौक, सिव्हिल चौक रोड, सोलापूर येथे करण्यात आले. याप्रसंगी सर्व भक्तगण व समाज बांधवांनी मोठ्या आनंदाने आणि उत्साहपूर्ण वातावरणात दर्शन व पूजन केले. या मंगलप्रसंगी मंदिराचे विश्वस्त आणि सगळे समाज बांधवांनी तसेच मंदिराचे पुजारी तसेच अन्य भक्तांनी उत्तम असे प्रतिसाद देऊन मोलाचे सहकार्य केले. निलगार ज्ञाती संस्थेचे अध्यक्ष रवींद्र चवडीकर, निलगार ज्ञाती संस्थेचे उपाध्यक्ष श्रीनिवास चिंतनपल्ली, विश्वस्त नारायण काळपगार, मुख्य पुजारी व्यंकटेश कुलकर्णी तसेच माजी अध्यक्ष प्रवीण मुसपेट, गणेश नंदाल, विशाल चिंतनपल्ली, अशोक मोगलगिद्दी व निलगार ज्ञाती संस्थेचे सर्व पदाधिकारी मोठ्या प्रमाणात आवर्जून उपस्थित होते.